भारतीय जनता मजदूर सेल महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी हरिभक्त पारायणकार अनंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून कसळखंड जवळील Shivganga water park and resort येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी भारतीय जनता मजदूर सेलचे विविध पदाधिकारी उपस्थित राहिले असून या कार्यक्रमात प्रामुख्याने राष्ट्रीय अध्यक्ष अर्णव चॅटर्जी, राष्ट्रीय सेक्रेटरी आणि साऊथ इंडिया इन्चार्ज यश पवार, राष्ट्रीय चेअरमॅन विश्वप्रिया रॉय चौधरी, राष्ट्रीय सेल सचिव राजू अय्यंगर आदींचे स्वागत करून सन्मानित करण्यात आले. अनंत पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कामगारांना भारतीय जनता मजदूर सेलमध्ये सामील करून त्यांच्या परिवाराला रोजगार निर्माण करून देण्याचे आवाहन अर्णव चटर्जी यांनी यावेळी केले. तसेच महाराष्ट्र ही सर्वांचा उद्धार आणि विकास करणारी कर्मभूमी आहे. महाराष्ट्रातील जनता जे बोलेल तेच करते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई माँ जिजाबाई यांना नमन करू तेवढे कमीच आहे. तसेच येथील श्रमिक जेव्हा या सेलमध्ये सहभागी होतील तेव्हा जब काम करेंगे पूरा तो दाम भी लेंगे पूरा असे उद्गार भारतीय जनता मजदूर सेलचे राष्ट्रीय चेअरमॅन विश्वप्रिया रॉय चौधरी यांनी काढले.
महाराष्ट्र इंडस्ट्रियल बेस एरिया है और वहाँ असंगठित मजदूर बहुत सारे हैं. पहले हम उस सारे असंगठित मजदूरों के ऊपर ज्यादा ध्यान देंगे, क्योंकि संगठित मजदूरों के साथ हमारा काम भी वो भी जारी रहेगा. तो ये सब एक साथ हमारा काम चलेगा और पाटिल जी के नेतृत्व में और इनका जो टीम आगे दिन बढ़ जाएगा, पूरा प्रदेश का टीम बनेगा, जिला जिला में टीम बनेगा और जहां जहां संगठित और असंगठित मजदूरों को कोई भी प्रॉब्लम होगा तो वह भारतीय जनता जनता मजदूर सेल को दिखाई देगा. भारतीय जनता मजदूर सेल आज श्रमिकों हित के लिए काम करता है और हम बोले आप लोगों को, जो श्रमिक जो हमारा है वो उनका जो फैक्ट्री है ना वो सबको काम करेगा पूरा, लेकिन दाम भी उनको पूरा देना होगा.
यावेळी भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी अनंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून राष्ट्रीय अध्यक्ष अर्णव चॅटर्जी आणि राष्ट्रीय चेअरमॅन प्रिया राय चौधरी यांच्या उपस्थितीत कसळखंड येथील Shivganga water park and resort येथील सभागृहात त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. अनंत पाटील हे कसळखंड या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून कसळखंड परिसराचे वारकरी संप्रदायाचे ते प्रमुख असून वारकरी संप्रदायासाठी त्यांनी राज्यभर विविध माध्यमातून कार्य केले आहे.
भारतीय जनता मजदूर सेलच्या वतीने आज जी माझी नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊ देणार नाही. ज्या ज्या ठिकाणी कामगाराला अन्याय होत आहे त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहू. कामगारांना कसा न्याय मिळेल या उद्देशाने आम्ही या संघटनेचं नावही वाढवू आणि या संघटनेला महाराष्ट्रात कशी वाढ होईल आणि कामगारांना कसा न्याय मिळेल या उद्देशाने आम्ही या कामगारांच्या पाठीशी उभे राहू.
भारतीय जनता मजदूर सेल ही देशव्यापी संघटना असून सर्वसामान्य मजदूर कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे.
यावेळी प्रमुख मान्यवरांसह सरचिटणीस दीपक पाटील, सरपंच तानाजी पाटील, सरपंच सुनील माळी, उपसरपंच अरुण पाटील, माजी सरपंच विजय मिरकुटे आदींसह रसायनी, खालापूर, पनवेल तालुक्यातील श्रमिक कामगार, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांचे आभार प्रदर्शन हरिभक्त पारायणकार अनंत महाराज पाटील तर सूत्रसंचालन रेडिओ जॉकी कोमल डांगे यांनी केले. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.